नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nidhi Tambe, dear maths by Nidhi Tambe या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करते. तर आज आपण इयत्ता सहावी विषय गणित पूर्णांक संख्या या पाठातील आपण पूर्णांक संख्येची बेरीज पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मी आता कालरेषा काढून घेणार आहे. या कालरेषेवरून आपल्याला प्रश्नांची उत्तरे पाहायची आहेत. तर आपली कालरेषा काढून झालेली आहे. या कालरेषेवरती तुम्हाला 2012 ते 2026, हे बघा 2012, 13, 14, 15, 16, 17 असं करत आपण 2026 पर्यंत कालरेषा काढलेली आहे. तर या कालरेषेवरून आपल्याला काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. तर आपण बघूया. आपण 2021 मध्ये सहावीच्या वर्गात आहोत. तर आणि 2 वर्षाने मी कोणत्या वर्गात असेल? मग आपण काय करतो, 6 अधिक 2 बरोबर 8, म्हणजे आठवीच्या वर्गात. म्हणजेच इथे काय केलं आहे, धन 2 मिळवलेले आहेत. तसं 2021 मध्ये जर धन 2 मिळवले तर कोणतं साल येणार आहे, तर 2021 मध्ये 2 मिळवल्यावर 2023 हे साल येणार आहे. म्हणजेच आपण काय केलं, दिलेल्या संख्येमध्ये आपण धन 2 मिळवले. धन 2 मिळवल्यावर आपल्याला पुढील संख्या मिळालेली आहे. म्हणजेच आपण काय केलं, धनसंख्या मिळवलेली आहे. आता आपण सहावीच्या वर्गातच आहोत. तर आपण 5 वर्षापूर्वी कोणत्या वर्गात होतो? 5 वर्षापूर्वी म्हणजे आपण काय जाणार, कुठे जाणार आहोत, मागे जाणार आहोत. कारण या सालात आपण 5वी, चौथी, तिसरी, दुसरी आणि पहिली असं शिकलेलो आहोत, बरोबर. तर आपल्याला 5 साल मागे जायचं आहे. मागे गेल्यावर म्हणजे इथे काय होणार, वजा, म्हणजे ऋण 5. ही संख्या काय करायची, या सालातून वजा करायची आणि या इयत्तेमधून वजा करायची. किती संख्या आपण वजा करतोय, ऋण 5, बरोबर, ठीक आहे. तर बघा, हे ऋण 5 केल्यानंतर 6 मधून 5 वजा केल्यानंतर आपण कोणत्या वर्गात येतोय, तर पहिलीच्या वर्गात येतोय. बघा, पाचवीचा वर्ग, चौथीचा वर्ग, तिसरीचा वर्ग, दुसरीचा वर्ग आणि पहिलीचा वर्ग, बरोबर. म्हणजे आपण जर या 6 मधून 5 वजा केले म्हणजे ऋण 5 वजा केले तर आपण 1 ही संख्या आपल्याला मिळते. तसंच या सालमधून 2021 मधून 5 वजा केले तर आपल्याला 2016 हे साल मिळतं. म्हणजेच कोणत्याही संख्येत ऋण संख्या मिळवली तर आपण मागे येतो, म्हणजेच डावीकडे येतो, आणि धनसंख्या जेव्हा मिळवतो तेव्हा आपण कालरेषेच्या पुढे जातो. यावरून आपल्याला संख्या रेषा अभ्यासायची आहे. चला तर मग पाहूया. आता इथे मी संख्या रेषा काढणार आहे.
तर इथे मी संख्या रेषा काढलेली आहे. तर इथे बघा, तुम्हाला संख्या रेषेवरती कसं पाहायला मिळते बघा. इथे ऋणसंख्या, मग 0 आणि शून्याच्या उजव्या बाजूला धनसंख्या आहे. तर आता या पूर्णांक संख्येची बेरीज करताना एक लक्षात घ्या, संख्या रेषाही काढताना आपण शून्याच्या उजव्या बाजूला धनसंख्या आणि शून्याच्या डाव्या बाजूला ऋणसंख्या लिहितो. तर आता ह्या संख्या रेषेवर सशाने उजव्या बाजूला मारलेल्या उड्या ह्या धनसंख्याने आणि सशाने जर डाव्या बाजूला मारलेल्या उड्या ह्या ऋणसंख्याने दाखवायच्या आहेत. चला तर मग आपण पाहूया. तर इथे बघा, तुम्हाला ससा दिसत आहे, त्याचं स्थान काय आहे? सुरुवातीला ससा ह्या धन 1 या स्थानावरती आहे. तर या सशाने धन 5 एककाची उडी घेतलेली आहे, धन 5. तो आता कोणत्या स्थानावर पोचलेला आहे? तर तो धन 6 या संख्येवर पोचलेला आहे. हे तुम्हाला संख्या रेषेमार्फत तुम्हाला समजले, कारण आपण काय सांगितलेलं की धनसंख्या ही उजव्या बाजूला दाखवायची आहे. तर आता इथे बघा, आता गणिती स्वरूपात मांडताना आपण कसं मांडणार आहोत. सुरुवातीला ससा धन 1 या स्थानावरती होता, अधिक, कारण पूर्णांक संख्येची बेरीज करायची म्हणून अधिक, त्याने धन 5 एककाची उडी मारलेली आहे. तर तो आता धन 6 या स्थानावरती आहे. इथे मी संख्यारेषा काढून घेणार आहे. या संख्यारेषेवरती आता ससा कोणत्या स्थानावर आहे ते आपण पाहूया. तर ससा ऋण 2 या स्थानावरती आहे, बरोबर. आता सशाने धन 5 या एककाची उडी घेतलेली आहे. धन 5 म्हणजे आपण धन 5 एककाची उडी घेतो तेव्हा आपण कुठे जायचं आहे? संख्या रेषेच्या उजव्या बाजूला जायचं आहे, बरोबर. तर त्याने उडी घेतल्यानंतर तो धन 3 या संख्येवरती पोहोचलेला आहे, बरोबर. आता हे तुम्हाला संख्या रेषेवरून समजलं, तर आपण ते गणित रूपात मांडूया. तो सुरुवातीला ऋण 2 या स्थानावर होता, अधिक त्याने धन 5 एककाची उडी मारलेली आहे धन, तर तो आता बरोबर धन 3 या स्थानावरती आहे. म्हणजे चिन्ह बघा, कोणत्याही संख्येत एखादी धनसंख्या मिळवणे म्हणजे संख्या रेषेवर त्या संख्येपासून उजवीकडे तेवढे एकक पुढे जाणे. तर इथे दुसरी संख्या रेषा काढणार आहे. आता सशाचं स्थान बघूया कुठे आहे ते. तर ससा हा ऋण 3 या स्थानावरती आहे. तर या सशाने ऋण 4 या एककाची उडी मारलेली आहे. ऋण 4 म्हटलं की आपण संख्या रेषेच्या कुठच्या दिशेला गेलं पाहिजे? डाव्या दिशेला. ठीक आहे, म्हणजेच तो आता कोणत्या स्थानावरती आहे? आता तो ऋण 7 या स्थानावरती पोहोचलेला आहे. तर आपण गणित रूपात कसं म्हणणार? ऋण 3 अधिक ऋण 4 बरोबर ऋण 7.
म्हणजेच कोणत्याही संख्येत ऋणसंख्या मिळवणे म्हणजेच संख्या रेषेवर तेवढे एकक डावीकडे जाणे किंवा तेवढे एकक मागे जाणे म्हणजेच वजा करणे. बघा आपण मागे आलो ना, ऋणसंख्या मिळवणे म्हणजेच काय, आता आपण ऋण 4 एककाची उडी मारली म्हणजेच आपण कुठे आलो, या संख्या रेषेच्या डाव्या बाजूला आलेलो आहोत. ठीक आहे, आता पुढे बघूया. तर इथे माझी संख्या रेषा काढून झालेली आहे. या संख्या रेषेवर तुम्ही बघू शकता की ससा हा धन 3 या स्थानावरती आहे. ठीक आहे, तर या सशाने ऋण 4 एककाची उडी मारलेली आहे, म्हणजेच तो ऋण 4 म्हणजेच कुठे जाणार, संख्या रेषेच्या डाव्या बाजूला. तर तो आता ऋण 1 या स्थानावरती पोहोचलेला आहे. म्हणजेच आपण गणिती रूपात कसं मांडणार, धन 3 अधिक ऋण 4 बरोबर ऋण 1. ठीक आहे, म्हणजेच कोणत्याही संख्येत एखादी ऋणसंख्या मिळवणे म्हणजेच संख्या रेषेवर त्या संख्येपासून तेवढे एकक डावीकडे जाणे. बघा आपण ही संख्या काय होती, धन 3 होती, यामध्ये आपण कोणती संख्या मिळवली आहे तर ऋण 4 ही संख्या मिळवलेली आहे, म्हणजेच आपण या संख्येपासून डावीकडे आलेलो आहोत. ठीक आहे, तर आता ह्या संख्या रेषेवर आपल्याला आपण कोणत्या स्थानावर जाऊ शकतो, धनसंख्या असेल, धनसंख्या मिळवायची असेल तर आपण उजव्या बाजूला जातो, ऋणसंख्या असेल तर आपण संख्येच्या डाव्या बाजूला जातो. तर हे आपल्याला संख्या रेषेवरून समजलं. तर अजून आपण काय करूया, अजून उदाहरण घेऊन ही संख्या, हे चिन्ह पूर्णांक संख्येची बेरीज समजावून घेऊया. तर अजून उदाहरण घेऊन आपण पूर्णांक संख्येची बेरीज हा भाग पाहूया. तर इथे बघा, पूर्णांक संख्येची बेरीज व वजाबाकी ही आपण मिळवलेली रक्कम व खर्च केलेली रक्कम यांच्या साहाय्याने समजावू. तर मागील आपण बघितलं की आपण संख्या रेषेवरती शिकलेलो पूर्णांक संख्येची बेरीज आणि वजाबाकी. आता आपण काय करायचं आहे, मिळवलेली रक्कम आणि खर्च केलेली रक्कम यांच्या साहाय्याने आपल्याला पूर्णांक संख्येची बेरीज आणि वजाबाकी समजून घ्यायची आहे. तर उदाहरण बघा, तर इथे बघा, आपल्या जवळ असलेली किंवा आपण मिळवलेली रक्कम ही धनसंख्येने दाखवायची आहे. कर्जाऊ घेतलेली किंवा खर्च केलेली रक्कम ही ऋणसंख्येने दाखवायची आहे. समज इथे आपल्याजवळ असलेली आणि आपण आपल्याला कोणी दिलेली ही रक्कम धनसंख्येने दाखवायची आणि कर्ज घेतलेलं आणि खर्च केलेली ही रक्कम ऋणसंख्येने दाखवायची. तर आता आपण उदाहरण बघूया.
माझ्याजवळ 5 रुपये आहेत, मला आईने 3 रुपये बक्षीस दिले, आता माझ्याजवळ 8 रुपये झाले. बरोबर, तुम्हाला साधं माहिती आहे, माझ्याजवळ 5 रुपये आहेत आणि आईने मला 3 रुपये दिले म्हणजे माझ्याजवळ 8 रुपये झाले. म्हणजे इथे आपल्याला कसं मांडता येणार आहे बघा, धन 5 म्हणजे माझ्याजवळ आधी होतेच, बरोबर, म्हणून धन 5 अधिक धन 3 म्हणजे आईने मला बक्षीस दिले म्हणून धन 3 बरोबर धन 8 अशी चिन्ह वापरायची आहेत. सगळ्या संख्या धन आहेत, धन आहेत. बघा हे गणित रूपात मांडलेले आहे, धन 5 अधिक धन 3 बरोबर धन 8. तर इथे बघा धन अधिक धन बरोबर त्यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे आणि आलेल्या उत्तराला हे धनचिन्ह द्यायचं आहे. म्हणजेच समान चिन्ह असेल तर त्यांची बेरीज करा आणि जे समान चिन्ह आहे ते आलेल्या उत्तराला द्यायचं आहे. पुढील उदाहरण बघा, मित्राने मला आधी 5 रुपये उसने दिले होते आणि आज परत मला 3 रुपये उसने दिले, आता माझ्यावर ऋण 8 रुपयांचं कर्ज आहे. बरोबर, म्हणजे मित्राने मला 5 रुपये उसने दिले, उसने दिले म्हणजेच काय आपण ती संख्या ऋण संख्येने दाखवायची आहे. आणि आज परत मला 3 रुपये उसने दिले, इथे पण उसनेच दिले आहेत म्हणजे ती संख्या काय दाखवायची आहे, ऋण संख्येने दाखवायची आहे. बघा ऋण 5 अधिक ऋण 3 बरोबर ऋण 8, इथे बेरीज झालेली आहे. बघा चिन्ह बघा, ऋण 5 आणि ऋण 3 चिन्ह समान आहे, त्यांची बेरीज आहे. तर याचं उत्तर किती येतं, त्या संख्यांची बेरीज केलेली आहे आणि समान चिन्ह दिलेलं आहे. तर या पद्धतीने बघा ऋण अधिक ऋण त्या संख्यांची बेरीज करायची आणि जे समान चिन्ह आहे त्या संख्येला आलेल्या उत्तराला द्यायचं आहे. समान चिन्ह असलेल्या पूर्णांक संख्येची बेरीज करताना चिन्हाचा विचार न करता संख्यांची बेरीज करावी व येणाऱ्या बेरजेला समान चिन्ह द्यावे. तर इथे बघा तुम्हाला समान चिन्ह दिसत आहे, धन धन धन, बरोबर, आणि त्यांची बेरीज करायची आहे. तर इथे बघा ऋण अधिक ऋण त्यांची बेरीज करायची आणि आलेल्या उत्तराला ऋण चिन्ह द्यायचं आहे. बघा ही समान चिन्हे. तर पुढे बघा, माझ्यावर 8 रुपयाचं कर्ज आहे व त्यातील मी 3 रुपयाचं कर्ज फेडले, तर माझ्यावर ऋण 5 रुपयांचं कर्ज आहे, बरोबर ना. तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही हिशोब करा, तुम्ही दुसऱ्यांकडून 8 रुपयाचं कर्ज घेतलं, त्यातले तुम्ही 3 रुपये फेडले, म्हणजे तुमच्याकडे ऋण 5 रुपयाचं अजून कर्ज आहे. म्हणजे ते आपण गणित रूपात कसं दाखवणार आहोत, कर्ज म्हटल्यावर ऋण 8 मध्ये दाखवायचं, ऋण 8 अधिक धन 3 बरोबर ऋण 5, बरोबर. तर इथे बघा ऋण अधिक अधिक बरोबर तिथे काय होते, वजाबाकी होते आणि उत्तराला इथे दिलेला आहे, इथे बघा ह्या उत्तराला दिलेला आहे ऋण 5, बरोबर, ऋण चिन्ह दिले म्हणजेच काय, मोठ्या संख्येचं चिन्ह दिलेलं आहे, म्हणून मी इथे मोठ्या संख्येचं चिन्ह दाखवलेलं आहे. असं प्रत्येक वेळी ऋण अधिक धन आणि वजाबाकी करायची, बरोबर, पण मोठ्या संख्येचं जे चिन्ह असेल तेच चिन्ह द्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. प्रत्येक वेळी ऋणच येईल असं नाही. माझ्याजवळ 8 रुपये आहेत, त्यातील 3 रुपयांचे पेन घेतले तर माझ्याजवळ 5 रुपये शिल्लक राहील, बरोबर. आता हे तुम्ही गणित रूपात कसे मांडणार आहात, तर धन 8, माझ्याजवळ रुपये आहेत धन 8 आणि त्याचे मी काय केले, 3 रुपयाचे पेन घेतले म्हणजे मी खर्च केले, म्हणून ऋण 3 ही संख्या दाखवलेली आहे. 8 मधून 3 गेले तर हातात किती, 5, धन 5. बघा चिन्हात कसं दाखवलेलं आहे, अधिक अधिक वजा विरुद्ध चिन्ह आहे, त्यांची बेरीज सांगितलेली आहे. तर इथे वजाबाकी होते आणि इथे बघा आपण या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह दिलेलं आहे. मोठ्या संख्येचं काय चिन्ह आहे, धन आहे, म्हणून इथेही मी धन दिलेलं आहे. पण असं नाहीये, जर विरुद्ध चिन्ह असतील तर त्यांची वजाबाकी होते, पण मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. इथे पण तेच विरुद्ध चिन्ह आहेत, इथे वजाबाकी होणार, पण आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे, हे लक्षात ठेवा. भिन्न चिन्ह असलेल्या पूर्णांक संख्यांची बेरीज करताना चिन्हांचा विचार न करता मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करावी व येणाऱ्या वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावे. इथे आपण सराव संच 5 सोडवणार आहोत. बेरीज करा. पहिलं उदाहरण बघा, 8 अधिक 6 बरोबर किती? तर आपण आधी मांडून घेऊया, धनसंख्या ऋणसंख्या या ह्याच्यात स्वरूपात मांडून घेऊया. धन 8 अधिक धन 6 बरोबर, इथे काय आहेत, समान चिन्ह आहे, तिथे काय होणार,
बेरीज होणार.
जे समान चिन्ह आहे तेच आलेल्या उत्तराला द्यायचं आहे. तर इथे बघा धन 14 बरोबर, दोघांची चिन्हे बघा समान आहेत आणि त्यांची बेरीज करायची आहे, म्हणजेच बेरीज समान चिन्ह असेल तर त्यांची बेरीज करा आणि जे आहे चिन्ह ते त्या उत्तराला द्या. दुसरं उदाहरण बघा, 9 अधिक ऋण 3 बरोबर किती? आता इथे आपण चिन्हांच्या ह्याच्यात मांडून घेऊया. धन 9 अधिक ऋण 3, ठीक आहे, म्हणजे इथे भिन्न चिन्ह आहेत बघा, धन आणि ऋण, बघा धन 9 आणि ऋण 3 म्हणजेच विरुद्ध चिन्ह असलं तिथे वजाबाकी होते आणि आलेल्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठी संख्या कोण आहे, 9 आहे, म्हणून 9 संख्येचं धनचिन्ह द्यायचं आहे. मग त्याचं उत्तर धन 6. पुढील उदाहरण बघा, 5 अधिक ऋण 6 बरोबर किती? 5. आता आपण चिन्हात मांडून घेऊया. धन 5 अधिक ऋण 6. इथे बघा भिन्न चिन्ह आहेत. भिन्न चिन्ह असेल तर तिथे वजाबाकी आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचे. मोठी संख्या कोण आहे? 6 आहे, म्हणून 6 संख्येचं जे चिन्ह आहे ते त्या उत्तराला द्यायचं आहे. म्हणजेच येणारं उत्तर कसं असणार आहे? ऋण 1. ऋण 7 अधिक 2 बरोबर किती? आपण चिन्हात मांडून घेऊया. ऋण 7 अधिक धन 2, विरुद्ध चिन्ह आहे. विरुद्ध चिन्ह असल्यामुळे बघा इथे ऋण 7 नि धन 2 म्हणजे ऋण चिन्ह असल्यामुळे इथे आपल्याला वजाबाकी करायची आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. मोठी संख्या 7 आहे, त्याचं चिन्ह ऋण आहे, म्हणून येणारं उत्तर हे ऋण 5 असणार आहे. पुढील बघा, ऋण 8 अधिक 0 बरोबर किती? ठीक आहे, आपण लिहून घेऊया. ऋण 8 अधिक 0, शून्याला कोणतेही चिन्ह नसतं आणि शून्यामध्ये कोणती संख्या मिळवलं तर तीच संख्या येते, आपल्याला माहिती आहे. म्हणजे ऋण 8 हे शून्यामध्ये मिळवल्यावर त्याचं उत्तर ऋण 8च येणार आहे. तर पुढे बघा, ऋण 5 अधिक ऋण 2 बरोबर किती? तर इथे दोन्ही संख्या ह्या ऋण आहेत, म्हणजेच इथे समान चिन्ह आहे. समान चिन्ह असेल तर त्या संख्यांची बेरीज होते व येणाऱ्या उत्तराला ते समान चिन्ह दिलं जातं. तर ऋण 5 अधिक ऋण 2 बरोबर ऋण 7. तर अशा प्रकारे ही उदाहरणे सोडवायची आहेत. पुढील बघा, खालील सारणी पूर्ण करा. इथे तुम्हाला सारणी दिलेली आहे आणि ही सारणी पूर्ण करायची आहे. इथे धन चिन्ह दिलेले आहे 8 4 ऋण 3 ऋण 5, इथे ऋण 2 6 0 बरोबर. आता इथे काय करायचं आहे, ही संख्या अधिक ही संख्या ॲड मिळवायची आहे, तसंच ही संख्या अधिक 4 ही संख्या मिळवायची आहे. ऋण 2 अधिक ऋण 3 ही संख्या असं मिळवत हे सगळे टेबल पूर्ण करायचं आहे. तर इथे मी एक तुम्हाला दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही करा. ऋण 2 अधिक धन 8 बरोबर, इथे काय आहे, विरुद्ध चिन्ह आहेत. विरुद्ध चिन्ह असेल तर इथे वजाबाकी आणि मोठ्या संख्येचं चिन्ह दिलेलं आहे बघा. पुढे बघा, ऋण 2 अधिक धन 4 बरोबर, इथेही विरुद्ध चिन्ह आहे, तिथे वजाबाकी होणार आहे आणि येणारं उत्तर हे मोठ्या संख्येचं चिन्ह दिलेलं आहे. पुढे बघा, ऋण 2 अधिक ऋण 3 बरोबर ऋण 5. इथे दोन्ही संख्या ह्या समान चिन्ह आहेत, म्हणजे समान चिन्ह असेल तर बेरीज करा आणि जे समान चिन्ह आहे ते उत्तराला द्यायचं आहे. ऋण 2 अधिक ऋण 3 बरोबर ऋण 5, ऋण 2 अधिक ऋण 5 बरोबर ऋण 7.
तर इथे ही दोन्ही चिन्हे सारखी आहेत, तर यांची बेरीज होणार आणि आलेल्या उत्तराला समान चिन्ह द्यायचे. अशा प्रकारे उरलेली टेबल तुम्ही पूर्ण करा. आता आपण इथेच थांबतोय. पुढील भागात पाहणार आहोत विरुद्ध संख्या आणि पूर्णांक संख्यांचा लहान मोठेपणा. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.